इथे दाखल होते. जगा इतकं की आयुष्य कमी पडेल, हसा इतकं की आनंद कमी पडेल. काही मिळेल न मिळेल हा नशिबाचा भाग आहे, परंतु प्रयत्न इतके करा की ईश्वरालाही तुमच्या प्रयत्नाला देणं भाग पडेल. प्रयत्न इथे करायचे आहेत. प्रयत्नार्थी परमेश्वर म्हटलं जातं. जो प्रयत्न करतो तो यशस्वी होतो आणि तेच प्रयत्न आपल्याला यशस्वी होण्यासाठी या मैदानाच्या आतमध्ये करायचे आहेत. लांजा संघाकडून पहिलीच रेड घेऊन दाखल झालेली अष्टपैलू खेळाडू, जिने पहिल्या मॅच मध्ये अतिशय लाजवाब खेळाचं प्रदर्शन केलं होतं. जर्सी क्रमांक 1 घालून खेळणारी ही कन्या श्रावणी शिंदेची मॅन ऑफ the match ठरली होती. पहिलीच रेड करून माघारी परतले, परंतु दुसऱ्या बाजूने जर्सी क्रमांक 10 सुहानी गौतडे यावेळी चढाई करण्यासाठी. छोटा तीर वार करे गंभीर, परंतु यावेळी हा तीर पाहूया कशा पद्धतीने वर्क करतोय. रत्नागिरी विरुद्ध लांजा असं चाललेलं द्वंद्व कबड्डीचं आणि कबड्डीचं रणसंग्राम पालीगावच्या या क्रीडा नगरीमध्ये आणि खचाखच भरलेले क्रीडांगण आणि ज्याच्या उपस्थितीमध्ये चाललेली ही कबड्डीची दंगल. थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम. लांजा संघाची कन्या जर्सी क्रमांक 1 श्रावणी शिंदे याही वेळी एम्प्टी रेड पाहायला मिळाली. डिफेन्सिव्ह खेळण्याचा प्रयत्न फर्स्ट हाफ आहे, परंतु यावेळी अष्टपैलू खेळाडू फर्स्ट मॅचची प्लेअर ऑफ the match या किताबाची मानकरी ठरणारी कन्या Maithili Gaonkar. Corner attack, double minded, jersey क्रमांक 8 यावेळी फसतोय, बाहेर जाऊन बसतोय. एक पॉईंट मात्र मिळतोय तो रत्नागिरी तालुका संघाला. कॉन्फिडन्स कमी होता परंतु उत्साह जास्त इथे पाहायला मिळाला, त्यामुळे असफल ठरली. परंतु यावेळी सक्सेसफुल टॅकल आहे. अप्रतिम टीम वर्क कॉम्बिनेशन कव्हर आणि कॉर्नर मध्ये पाहायला मिळाले आणि यावेळी मैदानाच्या बाहेर जावं लागतंय जर्सी क्रमांक 10 घालून खेळणाऱ्या या कन्येला. यावेळी जर्सी क्रमांक 10 चढाई करताना संगमेश्वर संघ आपण कॉम्बॉक्सच्या दिशेने येऊन आपली भोजनाची कुपन्स घेऊन जायचे. संगमेश्वर संघ चढाई पूर्ण करून माघारी परतली होती ती जर्सी क्रमांक 10 घालून खेळणारे खेळाडू. आणि यावेळी मिडल लाईनच्या जवळ झालेली झटापट आहे आणि सक्सेसफुल ठरतोय टॅकल. जर्सी क्रमांक 4 यावेळी क्रीडांगणाच्या बाहेर जाईल. आणखीन एक पॉईंट इथे मिळालाय तो रत्नागिरी तालुका संघाला.
चप्पल आहेत खूप.
पण यावेळी 2 पॉईंट इथे प्राप्त केलेत.
कापूस आता एवढा वयाचा आहे तरी पण खेळतो कबड्या. राजा आपला हा त्याचा भावा दीपक डॉक्टर रिक्षावाला आहे तो.
येस, आणि या दरम्यान आणखीन एक पॉईंट रत्नागिरी संघाला. ऑल आउटचा खतरा आहे आणि ऑल आउट होतोय तो लांजा संघ. हिरोईन यावेळी फर्स्ट मॅच ही लीडर ठरली होती चढाई करण्यासाठी.
श्रावणी वेदिकाच्या दिशेने चाललेला खेळ आहे आणि स्वरापासून थोडीशी दूरवरती खेळते. चांगली रणनीती आहे, कारण बेस्ट कव्हरमध्ये, कव्हर फील्डमध्ये ती पाहायला मिळाले आणि फर्स्ट मॅच मध्ये तिने केलेले कव्हर अटॅक तिने पाहिले आणि त्यामुळे तिच्यापासून दूरवरती खेळलं हे अपेक्षित होतं आणि तेच इथे आपल्याला पाहायला मिळतंय. एक चांगली रणनीती लांजा संघाकडून जरूर केली गेली, परंतु दुसऱ्या बाजूने जर्सी क्रमांक 13 त्रिशा मोहिते हाताचं जलवा तिने इथे दाखवले, हाताचे जादू त्याने इथे दाखवले आणि एक पॉईंट तिने प्राप्त केलंय. लांजा तालुका पहिली मॅच खेळत असताना जे अग्रेसिव्हने खेळत होती, ज्या ताकदीने, ज्या क्षमतेने, ज्या पॉवरने खेळत होती, ती पॉवर मात्र या मॅच मध्ये पाहायला मिळत नाहीये. कुठेतरी सूर गवस्त गरजेचं आहे, परंतु सूर इथे गमावलाय. आणि पुन्हा एकदा इथे स्वरा आहे आणि तिच्या जोडीला वेदिका भाटकर कन्या इथे कमाल धमाल. आणखीन एक मोहरा इथे कॉम्बिनेशन टॅकलच्या माध्यमातून गार 2 पॉईंट रत्नागिरी तालुक्याला इथे मिळेल. मैथिली
हा कंटाळला.
5 डिफेन्स बोनस पॉईंट ऑफ आहे.
हा ठेव.
बेस्ट रायडर हा किताब हिने अनेक टुर्नामेंटमध्ये आपल्या नावावरती केलेत. स्वराज प्रतिष्ठान मिरजोळे संघातनं खेळणारे या तीन कन्या वेदिका, स्वरा आणि त्याचबरोबर मैथिली. स्वराज प्रतिष्ठान मिरजोळे या संघातनं या खेळणाऱ्या या तीन कन्या इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि याच दरम्यान जर्सी क्रमांक 4 त्रिशा ही पण आपण स्वराज प्रतिष्ठान मिरजोळे संघाकडून खेळताना पाहिले.
गेली. लढत
या दरम्यान डॅश केले गेले, एक सक्सेसफुल टॅकल. या जर्सी क्रमांक 9 सलोनी कांबळे डॅश करण्यासाठी फ्रंटला आली, सक्सेसफुल डॅश तिच्या माध्यमातून इथे पाहायला मिळालाय. त्रिशा मोहिते यावी चवळा काढला होता, निसटले निसटले, स्वतःचा बचाव करताना पाहायला मिळाली. कोपरा रक्षकाने प्रयत्न सरस केले परंतु ती नाकाम झाली होती श्रावणी शिंदे आणि त्याचबरोबर सपोर्टला पुढे आली होती हंसिका भोवड, परंतु दोघांची प्रयत्न सफल. सक्सेसफुल रेड, 2 पॉइंट रत्नागिरी तालुक्या संघाला इथे मिळतील. जर्सी क्रमांक 9 घालून खेळणारी ही कन्या आपण इथे पाहतोय प्रज्ञा पांचाळ. प्रज्ञावरती अटॅक मैथिली. मैथिलीशी इथे जर तुम्ही जरा जरी लेझी फुटवर्क केलं, एका सेकंदापेक्षा जास्त सेकंदाचा जर तुम्ही वापर केलात तर मैथिली तुम्हाला सोडणार नाही. आणि तिने मात्र इथे आपल्या हाताची जादू इथे दाखवून दिले, हाताची ताकद दाखवून दिले, एक लाजवाब अँगल पेश केलाय आणि इथे मात्र सलग दुसऱ्यांदा लांजा तालुका ऑल आउट होतोय. 1+2 एकूण 3 ला फोडला गेला नाहीये.
जो खेळ आपण फर्स्ट मॅच मध्ये पाहिला होता लांजा संघाचा राजापूर संघाविरुद्ध खेळत असताना, परंतु तोच लांजा संघ रत्नागिरी विरुद्ध खेळत असताना थोडासा चाचपडत खेळताना ते दिसले. आत्मविश्वास कुठेतरी कमी पाहायला मिळतोय, परंतु लांजा संघाला मात्र इथे हार मानून चालणार नाहीये, कारण उद्याच्या दिवसामध्ये चर्चा झाली पाहिजे की लांजा संघ कसा लढला, कसा खेळला. आणि यस, हीच ऊर्जा घेऊन खेळायचंय. मिडल लाईन जवळ खेळ, एक सक्सेसफुल टॅकल, हे स्पिरिट आपल्याला दाखवायचंय, एकीचं बळ इथे दाखवायचंय, एकजूट होऊन लढायचंय, एकत्र यायचंय आपल्या गावासाठी, आपल्या तालुक्यासाठी. आणि तो प्रयत्न इथे केला गेला, एकमेकांना साथ दिली गेली, एकमेकांना हात दिला गेला, त्यामुळे एक सक्सेसफुल टॅकल पाहायला मिळाला. पॉइंट टेबल ऑन झालाय तो यावेळी लांजा तालुका संघाचा. त्रिशा चढाई करताना रनिंग हँड टच, श्रावणी शिंदे मात्र यावेळी असफल ठरले या मॅच मध्ये. निराशाजनक कामगिरी तिच्या माध्यमातून. रेड पॉइंट तर घ्यायचाच आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जायचंय. त्यामुळे इथे तुम्हाला चांगला खेळ करणं आवश्यक असणार आहे. लेफ्ट कॉर्नर आणि त्याच दिशेने चाललेली खेळी. दुसऱ्या बाजूला राईट कॉर्नरला मैथिली आहे, मध्यभागी स्वरा आहे आणि वेदिका फ्रंटला, परंतु यावेळी मिडल लाईन क्रॉस आहे, स्लाइड झाली, सरकली गेली, रायडरला संधी मिळाली, रायडर सेफ. जर्सी क्रमांक 7 मैदानाच्या बाहेर, एक पॉइंट लांजा तालुका संघाला. Trisha Mohite back to back raid. यावेळी राईट कॉर्नरच्या दिशेने साईड किक आजमावण्याचा प्रयत्न, परंतु कव्हर टर्न मात्र परफेक्ट पाहायला मिळाला नाहीये. कॉर्नर टर्न ज्या पद्धतीने फ्रंटला येणं, साखळी घेऊन पुढे येणं अपेक्षित होतं, ते इथे परफेक्टली झालं नाही. असफल ठरला तो अटॅक, परंतु सक्सेसफुल ठरला तो रेड. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न चालला. जर्सी क्रमांक 01 श्रावणी शिंदे पहिल्या मॅच मध्ये ज्या पद्धतीने ती खेळली होती त्या पद्धतीचा खेळ मात्र रत्नागिरी तालुक्याविरुद्ध खेळत असताना तो दिसत नाहीये. थोडस आम्हीही निराश आहोत लांजा तालुक्याच्या या खेळाकडे पाहून, कारण ज्या पद्धतीने लढत होता पहिल्या मॅच मध्ये राजापूर संघाविरुद्ध. श्रावणी शिंदे हिला बहारदार खेळ करून दाखवावं लागेल, चपळ बनावं लागेल. चंचलतेपेक्षा चपळता खूप महत्वाची असते. युक्तीने खेळायचंय, शक्ती नाही तर इथे युक्ती वापरावी लागेल पॉइंट साठी स्वतःवरती, आणि परफेक्शन आपल्याला इथे मात्र साध्य करावं लागेल. मैथिली गावकर यावेळी चढाई करताना एक लाजवाब फुटबॉल फ्रंट ब्लॉक, परंतु यावेळी असफल आहे. एकही साखळी मात्र इथे ऍक्टिव्ह होत नाहीये. याही वेळी लॉबी पासून दूरवरती होते आणि त्या दरम्यान टर्न घ्यायचा होता. तर रेड जर्सी क्रमांक 4 रिया आगरे.
यस, फ्रंट ब्लॉक वेदिका आहे, नो चान्स आहे. पॉइंट रत्नागिरी तालुका संघाला. जर्सी क्रमांक 2
उरीत गेले होते जे volleyball.
Priyanka Sagvekar.
Man of the match.
Yes, front block यावी कॉम्बिनेशन सरस पाहायला मिळालं. सक्सेसफुल टॅकल, पॉइंट इथे मिळणार आहे तो लांजा तालुका संघाला. प्रयत्न सरस झाले, ग्राउंड वरती कम्प्लिटली कोसळले गेली आणि त्यामुळे एक सक्सेसफुल झालेला टॅकल लांजा संघाच्या खात्यामध्ये 1 पॉइंट. वेदिकाच्या दिशेने चाललेला खेळ, मैथिली चैन अटॅक घेऊन सज्ज.
नाही वाटत.
2-2-2 अशा पद्धतीने फील्ड एक कायम आणि त्याच दरम्यान घेतला गेला तो टाइम ऑफ.
मी हलदन करत झालं लग्न कधी मग
वेदिका जर्सी क्रमांक 7 कोपरा रक्षक आणि तिच्या माध्यमातून परतले
म्हणजे राईट हँड रितू आहे आणि हा लेफ्ट हँड. हा, राईट हँड हा लेफ्ट हँड आहे. मी माझ्या सुजल सुजल आहे, त्याला सुचवला मी.
त्रिशा मोहिते. यस, लाजवाब thigh hold, running thigh hold. Jersey क्रमांक 9 प्रज्ञा पांचालच्या माध्यमातून हा टॅकल इथे पाहायला मिळालाय. 24-4, 20 गुणांची अजूनही बढत रत्नागिरी संघाकडे. श्रावणी शिंदे यावी चढाई करताना एमटी रेड सुरक्षित आपल्या क्रीडांगामध्ये कॉर्नरची जबाबदारी पार पाडण्यासाठी सज्ज मैथिली आणि याही वेळी ताबडतोब अटॅक करण्याचा प्रयत्न होता, नाकाम ठरते ती यावेळी दिव्या धनावडे. ऍडव्हान्स टॅकल मध्ये आली होती, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न करताना ती पाहायला मिळाली आणि समोर मैथिली गावकर आहे. थर्ड आहे do or die साठी श्रावणी शिंदे. मैथिली गावकर सारखी पॉइंट टेकर रायडर समोर असताना तिने केलेली चूक ऍडव्हान्स मध्ये टॅकल करण्याची आणि तिथेच ती फसले आणि यावेळी पॉईंट घेऊन एक टॅकल पॉईंट इथे मिळाला तो रत्नागिरी तालुका संघाला. आणखी एक मोहरा श्रावणी शिंदे क्रीडांगणाच्या बाहेर. 4चा डिफेन्स सुहानी गौतडे. घेताना रत्नागिरी संघ रेड व्हॅलिड केली, कोणता एक्स्ट्रा टाइम घेतला नाही. रिया आगरे तेवढ्याच गतीने माघारी परतले. जर्सी क्रमांक 2 यावेळी चढाई करताना इथे दिसेल प्रियांका सागवेकर आणि याही वेळी अति आत्मविश्वास कोणताही प्रकट झाला नाही, अति आत्मविश्वास पाहायला मिळाला. 7-28.
आकांक्षा पातळे रवी चढाई करताना 2 2 2 अशा पद्धतीने असलेले फील्ड मिडल लाईन क्रॉस करते, सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणामध्ये परतली ती जर्सी क्रमांक 10, जर्सी क्रमांक 13 त्रिशा. 7-28, 21 गुणांची खूप मोठी आघाडी घेऊन खेळताना लांजा या पहिल्या 5 मिनिटांमध्ये पाहूया कशा पद्धतीने खेळते, कारण इथे जर 5 मिनिटांमध्ये यांच्याकडून रॅपिडली खेळ, पॉईंट टेकिंग रेड जर इथे पाहायला मिळाली तर मे बी एक चांगली लढत आपल्याला अपेक्षित असेल. परंतु जर का इथे मात्र रत्नागिरी तालुक्या संघाने मात्र टॅकल सातत्य पूर्ण केले तर मात्र रत्नागिरी तालुका संघ दावा तर आता ठोकलाच आहे, परंतु जल्लोष करताना इथे पाहायला मिळणार. चढाई पूर्ण सुरक्षितपणे आपल्या क्रीडांगणात. एम्प्टी रेड, रियामिता रेड त्रिशा तिसऱ्या चढाईसाठी 4चा defence, bonus point off, point घेणं आवश्यक अनिवार्य असताना केली जाणारी त्रिशाची ही चढाई. डिफेंडर सज्ज, दोन्ही कॉर्नर सज्ज, चैन अटॅक सज्ज आहे आणि यावेळी रनिंग हँडचा प्रयत्न, मिडल लाईनच्या जवळ झालेली झटापट, सक्सेसफुल टॅकल, पॉईंट लांजा संघाला. त्रिशा मैदानाच्या बाहेर जाते, त्रिशा मैदानाच्या बाहेर, परंतु अजूनही मैथिली आहे जी कॉर्नर इन घेता दिसते. रियामिता रेड तिसऱ्या चढाईसाठी चढाई करताना मनाली गुरव. चांगला बॅलन्स इथे दाखला गेलाय. रनिंग हँड टच करून बाहेर पडायचा विचार होता, परंतु स्वरा आहे जी फ्रंटला येते आणि ज्या ज्यावेळी स्वरा फ्रंटला आले त्या त्यावेळी रायडर 100% इथे टॅकल झालाय आणि सक्सेसफुल टॅकल पाहायला मिळालाय. पॉइंट टेबल 8-1. यावेळी चढाई करते ती प्रियांका सागवेकर, सामजुगाई पानवल संघात खेळणारी कन्या, परंतु यावेळी सक्सेसफुल टॅकल ठरतो का पाहायचंय. दबोचला गेलाय आणि त्यामुळे सक्सेसफुल टॅकल, सुपर टॅकल, 2 पॉइंट लांजा तालुका संघाला इथे मिळतील.
ते नाही आता.
कमीत कमी वेळेमध्ये पॉइंट इथे प्राप्त करणं आवश्यक आहे, परंतु वेळ इथे जास्त घेतला नाही. चढाई पूर्ण करून ती माघारी परतली त्रिशा मोहिते. जर्सी क्रमांक 10 चढाई करतोय.
अरे.
यस, याही वेळी एक चांगला कॉम्बिनेशन टॅकल.
गेलीस ती.
आणि इथे घेतला गेला तो टाइम ऑफ. काही पाहायला मिळतो की काय? अनुष्का नागले या मॅच मधली पहिली रेड येऊन हँड होल्ड आहे, हँड होल्ड आहे. एक चांगली लढत आहे, चांगली लढत आहे. ओली सडले ऑल क्लिअर, 1+2, एकूण 3 पॉईंट इथे मिळत आहेत. अनुष्का नागले जेव्हा पहिली या मॅच मधली रेड करण्यासाठी गेली, जबरदस्त दबावाखाली होती. काल सोलो टॅकल इथेच झाला तर खूप अवघडलं असतं तिला, परंतु यावेळी सक्सेसफुल रेड तिची पाहायला मिळाले. सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे, 10-37 असा गुणफलक.
हॅलो, यानंतर होणारा सामना पुरुष.
जर्सी क्रमांक 8. आणि इथे घेतला गेलं तर टाइम ऑफ. शेवटची बाकी असताना चाललेली चढाई, चवडा काढण्याचा केला गेलेला प्रयत्न, याही वेळी अनुष्का सक्सेसफुल ठरते. ठरेल मनाली गुरव वेदिकाच्या दिशेने किक लागवण्याचा प्रयत्न आहे. टर्न स्वरा आणि त्याच्यानंतर कॉम्बिनेशनला वेदिक आहे. एक सक्सेसफुल टॅकल भाटकर भगिनींच्या माध्यमातून केला गेलेला टॅकल.
गावकडी.
रामेश्वर गावखडी संघात खेळणारी ही कन्या आहे आणि तिला मात्र इथे टॅकल केलं गेलंय. पॉईंट 11-40. पण यावेळी मात्र बोनस +1 पॉईंट, 2 पॉईंट इथे मिळत आहेत लांजा संघाला. आणि यावेळी सक्सेसफुल टॅकल.
बिंदास नाही केलं. ते पण तसे आहे.
आणि याही वेळी नाकाम ठरले Samruddhi Todankar. Back to back 2 tackle हिला केले गेले, दोन्ही वेळा टॅकल केले गेले. पॉईंट लांजा संघाला.
ऑल आउट होऊ नको मेले.
औपचारिक या मॅच मध्ये उरले. रत्नागिरी संघ इथे जल्लोष करण्यासाठी सज्ज होईल. थायमध्ये केला गेलेला अटॅक वेदिका पाटकर. माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित केली गेलेली ही कबड्डी स्पर्धा आणि.